नमस्कार मित्रांनो, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. रविवार नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा भारताच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतली. या शपथविधीमध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीतील 72 खासदारांनीही मंत्रिपदाची शपथ घेतली. मोदींनी देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या विक्रमाशी बरोबरी केली आहे. नेहरूंनी सलग 3 वेळा पंतप्रधान पदाची शपथ घेतली होती, पण यावेळी शपथविधीचा उत्साह आणि रोमांच कमी दिसला. मोदींच्या मागील शपथविधीमध्ये ज्या प्रकारे जल्लोष आणि उत्साह दिसले होते ते यावेळी दिसले नाही. मोदी आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी यावेळी 400 पेक्षा जास्त लोकसभा जागा जिंकण्याचे स्वप्न पाहिले होते, परंतु त्यामध्ये त्यांना अपेक्षित यश मिळालं नाही. मोदींच्या मागील 2 शपथविधीमध्ये त्यांच्या तगड्या विजयाचा जल्लोष दिसत होता. 2014 मध्ये त्यांनी जोरदार बहुमताने सत्ता काबीज केली होती आणि 2019 मध्ये तोच जोश टिकवून ठेवला होता. परंतु यावेळी त्या विजयाची चमक कमी झाल्याचे स्पष्ट दिसत आहे. तरी सुद्धा मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान बनून देशाच्या सेवेसाठी तयार आहे. अब की बार 400 पार हे घोषवाक्य प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामनात भिनले होते. देशभरात उत्साहाची लाट होती आणि एक्झिट पोलमध्येही भाजपच्या विजयाचा दावा करण्यात आला होता. निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यातील मतदान संपल्यानंतर एक्झिट पोलनी भाजपला पुन्हा एकदा मोठा विजय मिळेल असा अंदाज व्यक्त केला होता. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये मोठा जोश संचारला. परंतु जेव्हा प्रत्यक्ष निकाल जाहीर झाले तेव्हा भाजपचे विजयाचे आकडे अपेक्षेपेक्षा कमी होते. 400 पार हे लक्ष साध्य होऊ शकले नाही आणि त्यांचा अपेक्षाभंग झाला. अपेक्षाभंग झालेला असला तरी भाजपच्या नेत्यांनी त्यांच्या नाराजीचे दर्शन होऊ न देता इंडिया आघाडीवर टीका टिप्पणी करण्यास सुरुवात केली. स्वतः नरेंद्र मोदी यांनाही या निकालांनी धक्का दिला, पण त्यांनी जनता कशी इंडिया आघाडीला नाकारते आहे यावर लक्ष केंद्रित केले. भाजपने अधिक जागा जिंकल्या असल्या तरी अपेक्षित बहुमत न मिळाल्याने त्यांच्या विजयाची घोषणा काहीशी फिक्या पडल्या. विशेष म्हणजे यावेळी त्यांनी त्यांच्या शपथविधीसाठी काही महत्त्वाच्या राष्ट्रप्रमुखांना निमंत्रण दिले, पण पाकिस्तान आणि चीन यांचा अपवाद केला. 2014 साली नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान म्हणून शपथ घेतली तेव्हा पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान नवाज शरीफ उपस्थित होते.
मात्र यावेळी मोदींनी पाकिस्तानला निमंत्रण न देण्याचा निर्णय घेतला. 26 जानेवारीला पंतप्रधान मोदी यांनी देशासमोर केलेल्या भाषणात आत्मविश्वासाने घोषणा केली होती की ते पुन्हा परततील. त्यांचा हा आत्मविश्वास योग्य ठरला आणि त्यांनी पंतप्रधान म्हणून पुन्हा पदभार स्वीकारला. तथापि यावेळी भाजपला स्पष्ट बहुमत न मिळाल्यामुळे मोदींच्या सरकारला एनडीएतील मित्रपक्षांच्या समर्थनावर अवलंबून राहावे लागले. मागील 2 कार्यकाळात भाजपला बहुमत असल्यामुळे मोदींना सत्तेवर निश्चितपणे ताबा ठेवता आला होता. त्यामुळे मित्रपक्षांचे महत्त्व कमी झाले होते. भाजपच्या बहुमतामुळे मोदींच्या पक्षावर विलक्षण पकड आणि दबदबा होता, ज्यामुळे त्यांना त्यांच्या स्वकीयांपासूनही काही धोका नव्हता. परंतु आता परिस्थिती बदलली आहे. आता एनडीएतील मित्रपक्षांचे महत्त्व वाढले आहे. मोदींना आपल्या निर्णयांमध्ये त्यांच्या समर्थनाची गरज भासणार आहे आणि त्यामुळे भाजपला भविष्यातील राजकीय धोरणे आखताना अधिक सहकार्याची आवश्यकता असेल. नरेंद्र मोदींच्या या तिसऱ्या कार्यकाळात सत्तेची दिशा ठरवताना मित्रपक्षाचे महत्त्व वाढणार आहे. आगामी काळात मोदी आणि भाजपला कोणती आव्हाने समोर येणार यावर लक्ष ठेवणे महत्त्वाचे ठरणार आहे. मोदी सरकारला बहुमत मिळाले नाही, त्यामुळे एनडीएतील मित्रपक्षांचे महत्त्व वाढले आहे. यापूर्वी अकाली दल आणि शिवसेनेने नाममात्रतेला कंटाळून एनडीएतून बाहेर पडले होते, पण आता यापेक्षा परिस्थिती वेगळी आहे. वेगळ्या परिस्थितीत 2019 मध्ये बहुमत मिळवल्यानंतर मोदी सरकारला सत्तेत कोणत्याही घटक पक्षावर अवलंबून राहावे लागले नाही. मात्र 2024 मध्ये असे घडले नाही. त्यामुळे एनडीएतील घटक पक्षांचे महत्त्व वाढले आहे. हे पक्ष आज मोदींना पंतप्रधान म्हणून स्वागत करत आहे, परंतु त्यांचे समाधान असे आहे की मोदींना पुढील 5 वर्ष सत्ता टिकवायची असेल तर त्यांना सन्मानाने वागवावे लागणार आहे. मोदींना आता प्रत्येक मोठ्या निर्णयासाठी घटक पक्षाच्या मागण्यांची दखल घ्यावी लागणार आहे. सरकार म्हणून कुठलेही महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी मोदींना त्यांच्या छोट्या छोट्या पक्षांना विश्वासात घ्यावे लागेल, कारण या पक्षांच्या नाराजीतून सरकार संकटात येऊ शकते. अशा स्थितीमध्ये मोदींना अटल बिहारी वाजपेयी आणि मनमोहन सिंग यांच्यासारख्या अनुभवाचा वापर करावा लागेल. या दोन माजी पंतप्रधानांनी आघाडीचे सरकार चालवताना अनेकदा घटक पक्षांना सांभाळून घेतले होते.
त्याच अनुभवाचा आधार घेत मोदींना कार्य करावे लागणार आहे. तर हे मित्रपक्ष जसे आज मोदींच्या सरकारसाठी आधार आहेत, तसेच ते लटकत्या तलवारीसारखेही आहेत. आगामी काळात एनडीएतील घटक पक्ष मोदींना कसे सांभाळतात हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या बहुमताचे सरकार असताना त्यांच्या सरकारने काही महत्त्वाचे आणि ऐतिहासिक निर्णय घेतले. 5 ऑगस्ट 2019 रोजी मोदी सरकारने जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देणारे कलम 370 रद्द केले आणि या निर्णयामुळे काश्मीर भारताचा अविभाज्य भाग बनला आणि तेथील कायदे बदलले. अनेक दशकाच्या संघर्षानंतर मोदी सरकारच्या काळात अयोध्येतील राम मंदिरचे बांधकाम सुरू झाले. हे लाखो लोकांच्या श्रद्धेचे प्रतीक आहे. मुस्लिम समाजातील तिहेरी तलाक प्रथेला समाप्ती देण्यासाठी 2019 मध्ये कायदा मंजूर झाला, जो महिलांच्या अधिकारासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. भारताला आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी विविध आर्थिक धोरणे राबवली गेली. परदेशी गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी साहसी निर्णय घेतले गेले. मोदींनी विविध देशांना भेट देऊन आणि भारताची भूमिका अधिक प्रभावी केली. जागतिक पटलावर भारताची प्रतिमा उंचावली. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्या कार्यकाळासाठी पदाची शपथ घेतली आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील भाजप सरकारने अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले आहेत, ज्यांनी देशाच्या विकासाला नवीन दिशा दिली आहे. मोदी आणखी 2 वर्षांनी 75 वर्षाचे होते. अरविंद केजरीवाल यांनी विचारलेल्या प्रश्नानुसार मोदींनी स्वतः घालून दिलेल्या नियमानुसार 75 वर्षानंतर निवृत्ती घ्यायची का याचा विचार करण्याचीही गरज आहे. अग्निवीर सैन्य भरती योजना जी वादग्रस्त ठरली आहे, तिच्यावर नितीश कुमार यांच्यासह काहींनी पुनर्विचार करण्याची मागणी केली आहे. मोदींना या योजनेवर फेरविचार करावा लागू शकतो. मोदी आजवर आपल्या कार्यशैलीला धरून निर्णय घेत आले आहे, परंतु तिसऱ्या कार्यकाळात त्यांना काही बदल करावे लागतील. त्यामुळे पुढील वाटचाल त्यांच्या निर्णयावर अवलंबून असेल. मोदींच्या तिसऱ्या कार्यकाळात नवीन राजकीय धोरणे आणि योजना राबवण्याची शक्यता आहे.
त्यांच्या तिसऱ्या टर्ममध्ये देशाच्या विकासासाठी काही महत्त्वपूर्ण पावले अपेक्षित आहेत. मोदी 75 वर्षाचे झाल्यावर त्यांच्या पुढील भूमिकेवरही ते चर्चेत राहणार आहे. त्यामुळे त्यांच्या निवृत्तीबद्दल आणि भविष्यातील राजकीय वाटचालीबद्दल अनेक तर्क वितर्क लावले जात आहे. मित्रांनो, नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या कार्यकाळाबाबत आणि त्यांना येणाऱ्या आव्हानांबाबत मी काही महत्त्वाचे मुद्दे मांडले. तुम्हाला या विषयावर काय वाटते? तुमचे विचार खालील कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा आणखी व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्यासाठी एवढेच. पाहत रहा Rashtra Maharashtra. धन्यवाद.